नमस्कार, मी आहे शीतल दवणे आणि तुमचं या SPANDAN EXPRESS YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आजची बातमी आहे.
काकासाहेब चव्हाण महाविद्यालयाच्या सन 2008 मधील बी.कॉम भाग 3 या वर्गाने मैत्रीचा स्नेहमेळावा आयोजित केला होता. यावेळी प्राध्यापक A.B. Kanse sir, doctor U.V. Salunke, Vasantrao Harugade, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष राजाभाऊ माने व विद्यार्थी यांची उपस्थिती होती. याप्रसंगी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तसेच सर्व विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाचा स्पेशल रिपोर्ट खास आपल्यासाठी.
घडवायला कुठेही कमी पडलेलं नाही, घडवताना काही शिल्लक ठेवलेलं नाही. त्या काळातली मतं वेगळी होती, आजची मतं वेगळी आहेत. आणि म्हणून तुम्ही एकत्र आलाय तर पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोच मित्रा तुझी, पार्टी नकोच मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा, येऊन फक्त भेटत जा. ही पुलंची कालची मला मिळालेली कविता आहे. आणि केवळ हे तुमच्या टायटलमुळे मी लगेच टाकली, कारण टायटलच्या अनुषंगाने आपण थोडं तरी बोललं पाहिजे, कारण हे ज्याच्यासाठी आम्ही आलेलो आहे त्याच्यासाठी आलं पाहिजे. आणि मग मॅडम बोलत राहिल्या ते खरंच ते कॉलेजचे दिवस कसे होते, खरंच कॉलेजचे दिवस कसे होते हे जर सगळं आपण आठवलं तर कॉलेजच्या दिवसामध्ये आपण खरंच एक बारक्या बारक्या सारख्या गोष्टी केलेल्या आहेत, बरोबर आहे. बारीक सारीक गोष्टीवर विचार केला नाही आणि ज्या गोष्टीवर विचार करायचा असतो ते तर अजिबातच केला नाही, ते तर अजिबात केला नाही. पण तरीही स्वतःच्या हिमतीवर आज विविध पदावर तुम्ही आनंदात आहात. हे करत असताना स्वतः जे काही तुम्ही केलेलं आहे, जो काही त्याग केलेला आहे, पण तरी सुद्धा ते दिवस आठवावेत म्हणून ही एक कविता पुन्हा मी तुमच्या पुढे ठेवतोय. तिचं नाव आहे महाविद्यालयासारखं सुख नाही. त्याचं नाव आहे महाविद्यालयासारखं सुख नाही. मी खिडकीच्या बाहेर आनंद शोधत बसलो, तोवर बीकॉमचा शेवटचा पेपर कधी आला मला कळलाच नाही. मी गेलो कॉलेज सोडून, माझा वर्गातला बेंच मात्र तिथंच राहिला. बाहेर जाताना कळत नव्हतं आता इथं परत येईन कधी. आयुष्याच्या पानावर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कॉलेजसारखं सुख नाही.
Very nice.
एक लक्षात ठेवा, तुम्ही गेला पण आज इथं ज्या बेंचवर येऊन बसला, आज कदाचित तुमचा हा वर्ग नसेल, आज कदाचित तुमचा हा वर्ग नसेल, आपली वर्ग ती, बरोबर आहे, आपली लाईन ती, एक जावा बिंदासपैकी त्या बेंचवर बसा.
त्या बेंचवर जाऊन बसा, फुल एन्जॉय करा, कारण त्यावेळेचा तो बेंच होता तो एक वेगळा आनंद देणारा बेंच होता आणि म्हणून त्याच्यावर बसा. आता सगळ्यांची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती चांगली आहे. सगळ्यांचं मी ज्यावेळेला मनोगत ऐकली त्यावेळेला मला आर्थिक परिस्थिती चांगली आहे. पण एक गोष्ट लक्षात, आता तुमच्याकडे चारचाकी गाडी आहे, फिरा सुसाट रस्त्यावर बिंदासपैकी फिरता येईल चारचाकी गाडीतनं, पण त्या गाडीत शेजारी बसायला कोण नाही, गाडीत शेजारी बसायला कोण नाही. कारण त्या काळातल्या तुम्ही त्या मोटरसायकलवर ट्रिपल सीट बसला होता, त्याच्यासारखा आनंद कुठला नाही आणि कॉलेजच्या दिवसासारखा दुसरा दिवस कुठला नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
आनंद नाही, बरोबर आहे.
कारण तेच सगळ्यात महत्वाचं आहे. ती डबल सीटची सायकल असेल नाही तर ट्रिपल सीटची मोटरसायकल असेल, ते त्यावेळेतला दिवस आहे, तर त्या तो आनंद नाही शब्दात मांडता येणार, तो आनंद आपल्याला नाही त्याचं मूल्य करता येणार. तसंच त्यावेळेतला तिसरा एक शब्द अत्यंत महत्वाचा, तो म्हणजे नाश्ता. सकाळच्या नाश्त्यासाठी आता ढीगभर पदार्थ तुमच्या पुढे येतात, ढीगभर डिशेस तुमच्या पुढे येतात, पण त्या काळातल्या कॉलेजच्या वडापावची चव आज मात्र कशालाच नाही. त्या काळातल्या वडापावची चव आज मात्र कशाला नाही. हे बाळांनो, दिवस आता अख्खा दिवस आहे, तुम्ही जेवायचं किती जेवायचं तेवढं, पण सगळ्यांनी वडापाव खावा
हां.
आणि तो वडापाव माझ्या मार्फत तुम्ही एन्जॉय करा.
हां.
जायचं तिथं खाली मी ऑर्डर देऊन ठेवतो, सगळ्यांनी जायचं. त्या मॅडम कडे, माटेकर मॅडम ना खायच्या, माटेकर मॅडम, माटेकर मॅडमना मी सांगून टाकतो, आमचे 25 वडापाव आमचे विद्यार्थी येतील त्या सगळ्यांना देऊन टाका. एन्जॉय करा, कारण नाही पुन्हा आजचा दिवस आहे, लक्षात ठेवा. पुन्हा मग ते काकला नाहीतर त्या हे नाहीतर ते मागणं नाही, बरोबर नाही, नाही नाही अजिबात नको ते. आज सगळ्या पद्धतीनं दिवसच घालवायचं ठरवलंय ना, घालवूया. हा स्नेह मेळावा आहे, मैत्रीपूर्ण स्नेह मेळावा आहे. ह्या स्नेह मेळाव्यासाठी तुम्ही आलेला आहात. हे येत असताना मॅडम म्हणल्या तसं तुम्ही बरंच काही घेऊन आलाय, बरंच काय आम्हाला देताय. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे.
घेत जावे.
हिरव्या हिरव्या डोंगराकडून हिरवी हिरवी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कडे कपाळी बसून छातीसाठी ढाल घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने तुम्ही देत आहात, देणाऱ्याच्या भूमिकेमध्ये आता आलाय, ह्याच्यासारखा आनंद नाही.
मी किराणा आणि दूध व्यवसाय करतो.
शीतल पेंढारकर, राहणार मालदन, सुतारवाडी. मी आत्ता जॉबसाठी पुण्यामध्ये आहे. मी आता महिंद्रा लॉजिस्टिकमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून काम करतो. माझ्या अंडर आता 40 लोकांची टीम आहे. मी 12वी झाल्यानंतर ग्रॅज्युएशन करताना पहिल्या वर्षी मी एक 6 महिन्याचाच कालावधी कॉलेजमध्ये काढला.
किशोर चाळके, राहणार चाळकेवाडी, कुंभारगाव. सध्या कराडमध्ये राहतो, आकाशनगरमध्ये. मला शेतीमध्ये आवड असल्यामुळे मी शेतीच करतो.
आदरणीय गुरु.
माझं नाव विक्रम कदम. मी पवारवाडी कुटरे येथे राहतो. मी 2000 मी 11वी 12वी इथे.
माझं नाव संदीप चव्हाण, संदीप किसन चव्हाण. मी राहणार चव्हाणवाडी. मी आता नवी मुंबईमध्ये राहतो आणि जॉब मी दादरमध्ये करतो. एक चार्टर्ड अकाउंटंट फर्म आहे, सी वीकेंड असोसिएट्स म्हणून. मी तिथे audit and accountant senior manager म्हणून तिथे आत्ता कार्यरत आहे.
त्याच्यानंतर मिनिमम 8 वर्ष जॉब केला. जॉबनंतर परत एक वॉटर सप्लायचा छोटासा बिझनेस चालू केलेला जॉब करत करत. नंतर लॉकडाऊननंतर पूर्ण पूर्ण वेळ बिझनेस आहे. आज चांगल्या पद्धतीने वेल सेटल आहे. दोन गाड्या आहेत आपल्याकडे, एक व्यक्ती कामाला आहे आपल्याकडे.
माझं नाव कविता अरुण माने, अगोदरचं आणि आत्ताचं कविता सुनील चाळके. मला कराडमध्ये दिलं आहे. सध्या मी खारघरमध्ये राहते. गेली 12 वर्ष मी ब्युटी पार्लर चालवत होती, माझं स्वतःचं पार्लर होतं आणि 3 वर्ष झालं माझ्या मिस्टरांनी स्वतःची कंपनी खोलली आहे. ते कन्स्ट्रक्शन डिपार्टमेंटमध्ये चांगल्या पदावर कामावरती होते, पण त्यांची एक इच्छा होती की स्वतःचा बिझनेस करावा आणि गेली 3 वर्ष झाले आमचा स्वतःचा बिझनेस आहे. त्याच्यामध्ये मी हेड म्हणून म्हणा किंवा ॲज अ अकाउंटंट म्हणून म्हणा, मी स्वतः ती जबाबदारी पार पाडते आणि चाललंय सगळं. स्वामींच्या आशीर्वादाने सध्या कंपनी चांगली चालली आहे आणि मला आनंद आहे की मी माझ्या मिस्टरांच्या कंपनीमध्ये काम करते.
त्याच्यानंतर 2 वर्ष मी इकडे MCom वगैरे, MBA वगैरे करत होतो. ओके, सो MCom पण नाही कंप्लीट झालं. त्याच्यानंतर 2010ला मी मुंबईला गेलो. त्याच्यानंतर फर्स्ट जॉब मला प्लॅटफॉर्म भेटला तो IDBI बँकमध्ये.
सध्याचे नयन तुषार कोतेकर. मी हाऊसवाईफ आहे.
नमस्ते, मी सविता सहदेव शिंगण आधीची, आता सविता आबासो दिंडे, धामणीमध्ये दिला आहे मला आणि मी ग्रामपंचायतमध्ये कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून काम करते.
माझं नाव कदम सविता श्रीरंग आहे. मी आत्ता मुंबईमध्ये कांदिवलीमध्ये राहते. मी गेले 10-12 वर्ष झालं प्रायव्हेट कंपनीमध्ये ॲज अ अकाउंटंट म्हणून काम करते.
शीतल कदम, आताची शीतल पाटील. मी आकाशनगरमध्ये राहते, कराडमध्ये, आणि मी ॲज अकाउंटंट म्हणून जॉब करते.
मडवलकर. माझं गाव तळमावले आणि माझं शिक्षण जे आहे ते स्कूलचं शिक्षण इथेच स्वामी वाल्मिकी विद्यामंदिर तळमावले इथेच झालं. आणि त्याच्यानंतर कॉमर्स हे करणं माझे थोडंसं योगायोगच असेल, कारण का मी जेव्हा 10वी कंप्लीट केल्यानंतर मला ITI करायचं वगैरे होता, पण तिथे मला जो ट्रेड पाहिजे तो भेटला नसल्यामुळे मला ते ॲडमिशन भेटलं नाही. त्याच्यानंतर मग आमच्या शेजारचे कुलकर्णी सर राहत होते, ते सर्वात मोठे मार्गदर्शन आमचे, त्यांच्यामुळे मी कॉमर्समध्ये आलो आणि त्यांच्यामुळे मी सर्वप्रथम घडलो, कारण का त्यांनी जो विश्वास दाखवलेला, तर मला विश्वास नव्हता की माझ्यावर मी कॉमर्समध्ये असं माझं एक डोक्यात होतं की कॉमर्समध्ये खूप हार्ड असतं, गणित असतं, मॅथ्स असतं, हे असतं, ते असतं, त्यामुळे काय होणार. तर जे कुलकर्णी सरांनी जे आमच्या म्हणजे माझ्या घरच्यांना आणि माझ्या जे मार्गदर्शन केलं त्याच्यामुळे मी इथे आलो. आणि त्याच्यानंतर मग एक त्यांच्या विश्वासाला प्राप्त म्हणजे जसं की एका म्हणजे कोणत्याही क्लासमध्ये मी नापास न होता पूर्ण ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन 2008 कंप्लीट झाल्यानंतर 2 वर्ष मी गव्हर्नमेंट जॉबसाठी ट्राय करत होतो, जसं की पोलीस भरती आणि बाकीच्या गोष्टी, पण तिथे मेरिटमुळे नाही होऊ शकलं. त्याच्यानंतर मग थोडंसं स्ट्रगल माझ्या आयुष्यात खूप होतं, जसं की माझा आता हा तिसरा जॉब आहे. म्हणजे फर्स्ट जॉब होता तो कोपरखैरणे MIDCमध्ये होता, तिथे मी सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून होतं, पण बॅक ऑफिसला होतो. तर तिथे मला लॉजिस्टिक आणि सर्व सेल्स डिपार्टमेंट सगळं हँडल करायला लागायचं. पण तिथे 5 वर्ष होतो, तिथे खूप एक्सपिरियन्स भेटला. त्याच्यानंतर मग दुसरा एक सॉफ्टवेअर कंपनी होतो, तिथे मार्केटिंग फील्डमध्ये होतो. त्याच्यानंतर आता जे मी कंपनीत काम करतो ते एक हेरिंग एड सेंटर कंपनी आहे, ती सगळ्यात बेस्ट कंपनी माझ्या लाईफमध्ये आता बघतोय मी. कारण का या कंपनीमध्ये जसं की मार्केटिंग फील्डमध्ये जसं जर मी असलो तरी खूप काही शिकण्यासारखं आहे, जसं की लोकांची सेवा कशी असते किंवा लोकांना काय हवं आहे त्याच्यावर मला प्रत्यक्षात लोकांची इंटरॅक्ट करण्याचं खूप भाग्य या जॉबमध्ये भेटतं. आणि शिवाय सॅलरी खूप इम्पॉर्टंट असते, <laughs> त्या प्रकारे सॅलरी आणि बाकीच्या गोष्टी पण खूप चांगल्या प्रकारे आहेत. आणि
मुक्काम पोस्ट काळगाव. मी सध्या न्यू पनवेल येथे राहतो आणि जॉबला मी रबाळे येथे Chef Frozen Foods Private Limited ते अकाउंट डिपार्टमेंटमध्ये काम करतो.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव सचिन आनंदा गायकवाड. मी सध्या घणसोली येथे राहतो. 2008ला आपलं ग्रॅज्युएशन झालं. बघता बघता 16 वर्ष कंप्लीट झालं. ती कशी गेली काय कळलं.
म्हणजे मॅरिड झाल्यानंतर खूप मुलींचं आपलं आयुष्य चेंज होऊन जातं. पण कॉलेजच्या ह्याच्यामध्ये कणसे सरांना माझं मॅरिजच्या आधी मी सरांना जस्ट अशीच पत्रिका दिलेली. म्हणजे हे माझे अनुभव सांगते. माझ्या लग्नामध्ये सर जस्ट आले, मंडप पण होता माझ्या लग्नामध्ये, मी फ्रँकली सांगायचं, पण तरीही माझ्याबरोबर सरांनी माझ्या मान पत्रिकेला देऊन ते आलेले आणि मला म्हणजे आशीर्वादही त्यांनी दिला. मी त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि जस्ट आज मॅडमना बघितलं तर असं वाटलं मी ह्याच्यामध्येच गेले, काय बीकॉमच्या ह्याच्यामध्ये, कारण मॅडमचं काहीच चेंज नाही, म्हणजे आहे तसे, म्हणजे मला वाटतच नाही माझा असा हा स्नेह मेळावा आहे म्हणून. खूप म्हणजे छान, म्हणजे काही गोष्टी बोलतानाही अडखळते, पण ह्या शेअर केल्याच पाहिजेत. आज कॉलेजच्या आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा सगळ्यांनी आज थोडं थोडं काय होईना, 1-2 मिनिटाचा आज तुम्हाला स्नेह मेळावा कसा वाटला, एक प्रत्येकाने स्वतःची व्हिडिओ बनवा आणि ते आपल्या ग्रुपवर टाका. कारण ह्याच्यामुळे काय होईल, प्रत्येकाला एक मिस केल्यासारखं वाटेल की हां खरंच आपण गेलो असतो, थोडा अजून आनंद आपणही थोडा शेअर केला असता. आज संडे होता, प्रत्येकाचं काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहेच, पण आले असते अजून छान वाटलं असतं. एक एक मिनिट सगळ्यांनी थोडा आपला व्हिडिओ स्वतः पर्सनल बनवा आणि टाका, त्याच्यामुळे छान सगळ्यांनाही वाटेल. आणि कुलकर्णी सरांचा एक नेहमी शब्द आठवायचा की मुलींनी ना 12वीत असताना मुलींना वरून म्हणजे सॉरी मांजर वरून कधीही खाली पडली तर ती कशी पडते, अशी चार पायावर. मग माझ्या करिअरमध्येही तसाच एक इन्सिडेंट घडला. माझ्या मिस्टरांचा बिझनेस आहे लॅपटॉप रिपेअरिंगचा. आपला अकाउंटबद्दल सगळा संबंध, इलेक्ट्रॉनिकबद्दल काहीच ज्ञान नाही. बट असं एक घडली घटना, त्याच्यामुळे मला त्या क्षेत्रामध्ये उतरावं लागलं. पण काहीच ज्ञान नसल्यामुळे सरांचे शब्द ते कंटिन्यू लक्षात यायचे. स्त्री आहे, 9 शक्तींची अवतार आहे, त्यामुळे त्या क्षेत्रामध्ये गेल्यामुळे आज लॅपटॉप, कम्प्युटर, इंजिनियर वगैरे सगळं ज्ञान माझ्या मिस्टरांच्यामुळे मला भेटलं. थँकफुल मी माझ्या सासू सासऱ्यांच्या प्रत्येक वेळी त्यांचे आभार मानते, कारण त्यांनी मला सपोर्ट केला म्हणून आज मी त्यांच्यामुळे उभी आहे. आणि तुम्ही काय कधी आयुष्यामध्ये कोणाकडूनही तुम्हाला छोट्या मोठ्या मुलांकडून कोणाकडूनही काही भेटलं तर त्यांना तुम्ही बी फ्रँकली पहिले thank you बोलायचं आणि सॉरी कधीही. त्याच्यामुळे तुमचे अजून ग्रॅटिट्यूड वाढून तुम्हाला अजून ब्लेसिंग छान वाटणार. Thank you. स्नेहपूर्वक परतण्याची आभार आहे निमित्त फक्त, साथ आहे जन्मोजन्मीची. नमस्कार, मी माया ईश्वर मोडक.
नमस्कार, मी महादेव मोहन कदम. सर्वांना माझा नमस्कार.
एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिलाच नाही तर ते वाक्य अपूर्ण राहते. त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन. सर्वप्रथम आभार मानते आपल्या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अरुण गाडे सर, ज्यांनी या कार्यक्रमाचे नियोजन करण्याची संधीही दिली.
आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाचे नियोजन पूर्ण करणारे शिक्षक आपले मान्यवर, त्याचप्रमाणे कामामधून वेळात वेळ काढून आपण इथे उपस्थित राहिलात, आपल्याला मार्गदर्शन करणारे आपले Kanse sir, Salunke madam, Sawant sir, Mane sir आणि आवर्जून उल्लेख करावा आपले कणसे मॅडम, ज्यांनी आपला वेळात वेळ काढून इथे उपस्थिती दाखवली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
तसेच आपला कार्यक्रम उपस्थित राहून कार्यक्रमाची जी शोभा वाढवली ते माझे मित्र मैत्रीण यांचेही आभार मानते. आपल्या आजूबाजूला जे तुमचे मित्र आहेत त्यांना सेकंड करा. तेरी मेरी यारी सबसे प्यारी बोला. अरे करा एकमेकांना सेकंड करा. तेरी मेरी, जोपर्यंत मोठा आवाज येत नाही माझा आभार होणार नाही. मग तेरी मेरी यारी सबसे प्यारी बोला. ऋणानुबंधाच्या अशाच आपल्या टिकून राहण्या गाठी, ऋणानुबंधाच्या अशाच आपल्या टिकून राहण्या गाठी, निरोप घेऊन काही क्षणातच पुन्हा भेटण्यासाठी. ओढ असावी हृदयामध्ये स्नेह असावा ओठी, ओढ असावा हृदयामध्ये स्नेह असावा ओठी, समोर उभा आहे आपला आभार प्रदर्शनासाठी.
खरं तर सांगायला गेलं तर हा मगाचपासूनचा जो कार्यक्रम आपला झाला तो 11 वाजल्यापासून 2 कधी वाजल्या कधी समजलंच नाही आपल्याला.
आज या बेंचवरती आपण बसलो. आता या आभार प्रदर्शनासाठी उभा आहे, पण ते हा जो मधल्या पिरियडचा 2-3 तासाचा जो काळ गेला तो आता संपूच नाही असंच वाटतं. स्टार्टिंगला थोडं थोडं बोलताना भीती वाटली मला. मगाशी मी आलो त्यावेळेस मला थोडं, कारण व्यासपीठावर उभंच राहायची कधी आपला संबंधच आला नाही, कारण बिझनेस क्षेत्र असल्यामुळे कधी इंटरव्ह्यू हा विषयच राहिला नाही. त्यांच्या एक 6 वर्ष मी जॉब केला, त्याच्यानंतर बिझनेसमध्येच लॉकडाऊन नंतर चांगल्या पद्धतीनं ग्रोथ झाला. आज नाही म्हटलं तरी 40 लाखाचा टर्नओव्हर आहे आपला वार्षिक, चांगल्या पद्धतीने ग्रोथ आहे. मग अशी खूप भीती वाटत होती, कारण कणसे सर होते ते आमच्या एकदम जवळचेच आहेत, माझ्या शेजारीच राहतात कणसे सर. पण प्रसंग आठवाय गेले तर ते ज्यावेळेस शिकवत होते, एखाद्या वेळेस उठवलं तर ते आजही मला आठवत की ती पाय कापत होते बोलताना, आणि आजही परिस्थिती तीच आहे, अशी काही वेगळी काय आहे नाही, कारण ते आदरणीय आहेत आणि आदरणीय राहतील. साळुंके मॅडम पण आजपर्यंत म्हणजे आता त्यांना आल्याने भेटलो, खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून, तुमच्या सर्वांशी भेटलो, तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली. असंच गेट टुगेदर आपण भविष्यामध्ये करत राहू. याबद्दल तुम्ही इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. आता सगळ्यांना भूक लागले, आपण त्या ठिकाणी प्रस्थान करूया. चला, ओके, धन्यवाद.
छोटीशी फक्त सांगते मला माहिती, जे आपल्याला गिफ्ट भेटले 7 क्रिस्टल ट्री आहे, ते क्रिस्टल ते
काढू का एक? एक काढू का?
त्याला गुडलक ट्री असेही म्हणतात. ते तुमच्या वास्तूप्रमाणे आपल्या घराच्या पूर्व, पश्चिम किंवा ईशान्य दिशेला या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. तसेच तुमच्या मुलांचा डेस्क अभ्यास करण्यासाठी आहे, जिथे फक्त फ्रीजवर ठेवू नका, कारण ते इलेक्ट्रिक वस्तू आहे, त्याची ती पॉवर एनर्जी खेचून घेते, त्यामुळे त्या इलेक्ट्रिक वस्तूवर कुठेचही ठेवू नका. हे पॉझिटिव्ह आहे. क्रिस्टल हे खनिज म्हणजे खनिज म्हणजे हे युनिव्हर्सलचंच आहे, हे आपल्यासाठी गिफ्ट. ह्याच्यामध्ये 7 कलरचा यूज केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पॉझिटिव्हिटी भेटणार. थोडक्यात तुमचं कल्पवृक्ष बोलतात तसं हा तुम्ही यूज करू शकता. त्याच्यासाठी तुम्ही त्याला स्वतःही चार्ज करू शकता, त्याच्या फक्त असं काही लॉजिक करण्याचं काही गरज नाही. हे तुम्ही बघितलं असेल, आज सगळे जेमतेम हातामध्येही ब्रेसलेट यूज करता, पायराईट म्हणून पण आता मनी मॅग्नेटसाठी पण यूज करतात. तसेच हे 7 क्रिस्टलचं आहे. हे आपल्या शरीरातले जे सूक्ष्म आहेत, लम वम रम यम ह ओम, हे जे आपले सप्त चक्र आहेत, तसंच हे 7 चक्र आहे. हे आपले त्याचं रेड जस्पर ह्याला म्हणतात, त्याच्यात सेकंड कार्नेलियन, येलो वेंचर, green venture, clear quartz, lapis lazuli आणि ॲमेस्टिन. हे सातही चक्र खूप पॉवरफुल आहेत. म्हणजे असं तुम्ही घरी घेऊन गेलात आणि ठेवायचं म्हणून ठेवू नका, त्याच्याशी खूप छान प्रेमाने, जसे तुमचा फ्रेंड्स असतो ना, तुम्ही त्याशी बोलाय बघा, कधी तुम्हाला काय वाटलं ना, त्याचे खूप पॉझिटिव्ह रिझल्ट आहेत. जर मानला तर देव, नाही तर दगड, अशातलं ते आहे. तुम्ही ह्याच्यासाठी पॉझिटिव्हसाठी तुम्ही त्याला पौर्णिमेच्या रात्री, पौर्णिमा ही म्हणजे असं देवी देवतेचं तुम्ही मानू नका की ते असतंच काही ना काहीतरी, बट तुम्ही तुमच्या कुलदेवतेसाठी किंवा तुमची तुम्हाला पॉवर एनर्जी वाढवायची असेल ना, तर पौर्णिमा ही खूप छान आहे. त्या पौर्णिमेच्या रात्री हा स्प्लिट फक्त तुमच्या बाहेर खिडकीच्या तिथे ठेवा, तो त्याची एनर्जी पॉझिटिव्ह करायचं काम करतो. तसंच मिठाच्या पाण्याने स्प्रे करा. जर आपल्याला त्याच्यामध्ये धूळ वगैरे बसली असं वाटलं तर फक्त स्प्रे करा आणि लगेच हे करा, कारण ते लोखंड म्हणजे ह्याच्या ताराचं असल्यामुळे ते गंजून खराब होऊ नये, त्याच्यासाठी जास्त हे करू नका बस. आणि कधीही काय वाटलं तुम्हाला थकवा आलाय तर जास्तीत जास्त जो ग्रीन ॲव्हेंचर आहे ह्याच्यामध्ये हा मनी मॅग्नेटचं काम करतो. हा क्लिअर क्वार्टर्स आहे, हा तुमची जी एनर्जी ही निगेटिव्ह आहे, कधी तुम्हाला थकले किंवा बाहेरून आले आणि असं वाटलं मला खूप हे होत आहे, फक्त ह्यांना तुम्ही जस्ट असं हात लावा आणि फुल पॉझिटिव्हमध्ये पॉझिटिव्ह अफर्मेशन देत राहा, मलाच खूप छान फील होत आहे. आणि कधी काही तुम्ही गोष्टीमध्ये अडकलेला आहात आणि तुम्हाला तिथनं मार्गच भेटत नाही, हा स्विचवर्ड आहे. मी काही ज्या गोष्टी शिकल्यात माझ्या बिझनेस तर माझा हा आहे लॅपटॉप रिपेअरिंगचा, म्हणजे तो सेल्स आहेच, बट काही गोष्टी मी लॉकडाऊनमध्ये खूप काही गोष्टी शिकल्या, त्याच्याबद्दल तुम्हाला फक्त मी सांगते. स्विचवर्ड आहे उल्फ मॅजिक बिगिन नाव, म्हणजे तुमची ट्रॅफिकमध्ये कुठे गाडी अडकली किंवा तुमचं काही कोणतं काम होत नाही, काही ना काहीतरी अडथळे येत आहेत, कुठला किंवा मार्ग भेटत नाही, मी ह्या प्रश्नाचं उत्तर मला उत्तर भेटत नाही तर काय करू, उल्फ मॅजिक बिगिन नाव हा फक्त कंटिन्यू तुम्ही बोलत राहा, तुम्हाला तुमचं उत्तर ऑटोमॅटिक भेटणार किंवा तुम्हाला एखादी शक्ती किंवा एखादा व्यक्ती तो मार्ग तरी तुम्हाला दाखवेल. बस, thank you.